श्री संत लहानुजी महाराज की जय.
हा खाली हा
खाली एकदम कागदात आहे, कागदात, कागदात आहे, कागदात आतमध्येच आहे.
आणि शिवाजी महाराजांचा पालखीचा फोटो घेऊन घ्या. हा.
स्वप्नील.
तरी अरे लागे याल तरी अरे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी पुरी म्हणाल तो वरी. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताजी, दुसरे चरण.
करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. या
असलं तरी मला या व्यासपीठात बोलता येणार नाही त्यांचे शब्द.
.
श्री गुरु सारेखा असत पाठी राखा कोण
भक्तपरायण भागवताचार्य कनेरकर महाराज यांच्या सुसरावस्था या ठिकाणी गोड गोपाल काल्याचं कीर्तन झालं. आणि जसे गेल्या 12 तारखेपासून सतत 7 दिवस भजन, नाम संकीर्तन, काही गायनाचे कार्यक्रम, ध्यान, प्रार्थना, हरिपाठ, लक्ष्मणराव दादा गमे यांचा पण सत्कार करायचा. जेवढे की गोरक्षण आहे त्यापैकी लहानुजी महाराज देवस्थान टाकरखेड आपल्या संस्थांच्या गोरक्षणचा दुसरा नंबर आला. ते प्राप्त मी त्यांना विनंती करतो. श्री संत शंकर बाबा.
आणि आमच्या या सर्वही परंपरेतील असणाऱ्या बायबाई, तुकाराम महाराज आदी आदी संत मंडळी आणि फार मोठ्या अधिकाराचे त्यांचं वर्णन करून शब्दाने करावं. वास्तविक शब्द नाही.
परमहंस वारकरी बाबा, लहानुजी बाबा, सतदेव बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी बाबा, संत शंकर बाबा, संत भानुदास बाबा, संत अंबादास.
नितीनजी गडकरी साहेबांच्या.
पद्मश्री मिळालेली आहे, ते एकट्याला नाही मिळाली, आपल्या सर्व गुरुदेव शक्तीला मिळाली, फक्त त्यांच्या रूपाने मिळाली. अशी सगळे मंडळी. आणि आमचे छोटे भाऊ, त्यांनी मला सांगितलं, मोठे भाऊ नाही म्हणायचं, छोटे भाऊ एका शब्दावर त्या यांनी आपल्याला कीर्तन करून दिलं. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि सर्व बंधू भगिनी सर्वांना माझा साष्टांग दंडवत.
साहेब थोडेसे मागे व्हा, थोडेसे असे व्हा. बस बस.
हा श्री संत रघुनाथ महाराज देवस्थानचे अध्यक्ष बेलनकर.
किती वाजतापासून पोळ्या करत आहे? सकाळी 4 वाजतापासून एकसारख्या. किती पोळ्या बनवल्या असं आतापर्यंत?
लय झाल्या असन कितीकच आता 10,000 लोकांच्या पोळ्या होऊन गेल्या.
म्हणजे नाही नाही, तुम्ही स्वतः इथे ह्या तावीवर किती केल्या? पहाटे 4 वाजतापासून करून राहिल्या. बापरे, या वर्षी डबलच लोक आले ना मागच्या वर्षीपेक्षा. शिवजयंती आली, दरवर्षीपेक्षा जबर जास्त सुट्टी आली. आज आपण आता अन्नछत्र विभागात आलो आहे. तर त्यांनी आज जो 142वा जयंती महोत्सव आहे, या महोत्सवाकरता किती लोकांचा जवळपास स्वयंपाक बनवला हे काका आपल्याला सांगतील. काका सांगा.
आम्ही कमीत कमी 35 ते 30 हजार लोकांचा.
आज बनवला.
हो.
बरं, मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला गर्दी कशी वाटली?
जास्त आहे.
डबल आहे ना?
हो, जास्त आहे.
डबल मला तरी वाटली बा डबल गर्दी आहे आहे ना.
नाही नाही, आहे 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 ना, डबल आहे.
बरं, आता कसं व्यवस्थापन आहे तुमचं? आणखी लोकही आहे तरी?
हो, तर पालख्या पुन्हा अजून जेवण आहेच ना?
आहे ना पालखीवाल्याचं,
हो हो, आहे. 1000-1200 लोकांचं जेवण आहेच ना शिल्लक.
म्हणजे 35-40 हजाराचा स्वयंपाक बनला आहे.
हो हो,
बरं, काही कमतरता वगैरे नाही, बाबाजीच्या दयेनं सगळं बरोबर.
काही नाही काही नाही काही नाही काही नाही. बस बाहेरच्या कृपेने सगळं काही ठीक आहे, व्यवस्थित आहे,
बुंदा आहे, डाळभाजी आहे, पोळ्या आहे, भात आहे,
हो.
सगळंच काही आहे.
हाऊसफुल आहे. अजूनही लोक आले तर तयारच आहे आमचं सगळं सगळं त्याचे.
आणि पालखीवाल्याचं वेगळं आहे. पालख्या वाढल्या वाटते यावर्षी.
यंदा जास्त आता तिकडं माहीत काही माहीत नाही आम्हाला किती पाहायचं.
किती किती पालख्या आहे? हो, मंगरू दस्तगीरची एक पालखी नव्यानं आली.
हो हो, आली आली आली.
हा, रघुनाथपूरची, बरोबर आहे.
निंबोली शेंडीची आहे, निंबोली शेंडीची आहे.
बरोबर. दिवसेंदिवस बाबाजीचं काम वाढतीवरच आहे, कमी नाही.
हो हो, हो हो. भाजीपाला उरला आपल्या एवढा मोठा.
बरोबर आहे.
बाप. बरं, ह्या भाजीपाल्याबद्दल सांगा बरं, कोण देते आपल्याला भाजीपाला दरवर्षी?
ते मिर्जापूरचे वेरूळकर आहे.
विरुडकर आहे.
गोपी वेरूळकर.
हा, गोपी विरुडकर.
किती वर्षापासून देते?
हे आता कमी जास्त याले 12-15 वर्ष झाली मिनिमम.
पहा, अजूनही स्वयंपाक बनवणं सुरूच आहे आणि पंक्ती सुद्धा सुरू आहे. आताच आपण पंक्ती बघितल्या आहे. पहा, सगळं स्वयंपाक तयार आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्नछत्रामध्ये, महाराजांच्या अन्नछत्रामध्ये प्रसाद बनवण्याचं काम हे स्थानिक गावकरी मंडळी करतात आणि गावातील जे मंडळी आहे हे इमाने इतबारे संपूर्ण सप्ताहभर सेवा देत असतात दोन्ही उत्सवामध्ये. आणि कुठलाही कार्यक्रम असला की गावातली मंडळीचं फार मोठं सहकार्य असते. शारीरिक सहकार्य खरं महत्त्वाचं असते.
किती माल लागला, काय लागला
दररोज जे आपल्या प्रसादालयामध्ये, अन्नछत्रामध्ये, लहानू प्रसादालयामध्ये जे चिठ्ठ्या स्लिप घेण्याचं काम करतात ते काका आपल्यासोबत आहेत, करणे काका. काका जय गुरु.
जय गुरु.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोला? लोकांची संख्या कशी आहे आज?
संख्या तर बस विचारू नका, पाणी पाजता पाजता हैराण झालो.
<laughs> एवढे प्रचंड लोक आले आज.
हो, तहानले
योगायोग असा आला की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली आज, सुट्टी आली ना, सर्वच्या सर्व लोक, बरेचसे लोक इकडे आले कार्यक्रमाला.
जयंती. हो.
श्री संत लहानुजी महाराज की जय. अन्नछत्र विभागात आपल्यासोबत कोंडे महाराज आहेत. कोंडे बाबाजी दररोज स्वयंपाक जो बनतो कोंडे महाराजच करतात. तर आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोलाल?
भरपूर म्हणजे चांगला.
चांगला कार्यक्रम.
हा, भरपूर
आणि लोकांची पब्लिक काय म्हणते?
भरपूर आहे.
भरपूर आहे नेहमीपेक्षा, कारण का शिवजयंती दर.
हो, नेहमीपेक्षा. हो,
श्री संत लहानुजी महाराज की जय. पोळी विभाग इकडे आहे बघा. सर जय गुरु.
जय गुरुदेव.
या वर्षीच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? भक्तांच्या उपस्थितीबद्दल काय सांगाल?
भक्तांची उपस्थिती दरवर्षी इतकी जितकी होती जवळपास त्याच्या जवळपासच होती याही वर्षी.
नाही, यावर्षी जास्त आहे.
यावर्षी गर्दी जास्त आहे,
आणि जवळपास रोडच्या कामामुळं वगैरे इतर गोष्टीमुळे थोडे येण्या जाण्यामुळे थोडासा त्यांना त्रास होत आहे, पण तरी जेवढा आहे तेवढाही येतच आहे.
कमी झाली, त्रास तरी येऊन राहिले. आता काम सुरू झालं ना, काम सुरू झालं.
हो, काम सुरू झालं.
आता पुढल्या कार्यक्रमाला आपल्या पुण्यतिथीचा क्रमाला असं वाटते का त्रास होणार नाही?
या या हो, यापेक्षा जास्त राहील, जास्त राहील 100.
हो जास्त. तुम्ही हे सेवा किती वाजतापासून देऊन राहिले?
जवळपास बरेच भक्त असे आहे की ते काल रात्रीपासून आहे, काल रात्रीपासून हा सेवा देणं सुरू आहे.
अच्छा, सेवा देणं सुरू आहे. आणि जवळपास ज्या पालखीची मिरवणूक येते त्या पालखीवाल्यांची सुद्धा योग्य व्यवस्था असते ना?
हो, आज रात्री 10-11 वाजेपर्यंत सगळे लोक इथं राहतात.
अच्छा. अन्नछत्रामध्ये मुबलक अशी सुविधा आहे.
आमचे गुरुजी कालपासून आहे आणि अविरतपणे जवळपास गुरुजीची सेवा हे जेव्हा ते तरुण होते तेव्हापासून
हो हो बर हो, तेव्हापासूनच्या अन्नछत्र विभागात.
हो.
आजच्या प्रसादाबद्दल सांगा.
हे 30-25 पोते कणिक आहे आणि मजूर आहे 40 आणि 15 माणसं
अच्छा. हो हो,
आणि चालू आहे.
बनवून सुरू आहे.
हा,
बाया, पोळ्यावाल्या बाया किती आहे?
पोळ्याला आहे 30 40.
30 बाया. किती वाजतापासून पोळ्या बनवून सुरू आहे?
3 वाजता हा.
पहाटे? पहाटे 3 वाजतापासून. श्री संत लहानुजी महाराज की जय.
या आधी काय?
आत्म रामा सुखकंदा, जय देव जय ब्रह्मस्वरूपा, जय देव जय ब्रह्म सोमाथा, चरणी ठेवित सोमाथा.